विधानसभेच्या लवकरच निवडणुका लागणार, त्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टीची सध्या एक बैठक बाजार समिती अचलपूर या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी उपस्थित असणारे अनिलजी बोंडे, राज्यसभा खासदार, भाजपा जिल्हाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्ही जर पाहत असाल तर या ठिकाणी भाजपचे सर्व दिग्गज कार्यकर्ते या सदर कार्यक्रमाला आले असून या कार्यक्रमाच्या माध्यमातून विविध प्रकारच्या योजनांची आज माहिती भेटणार आहे. पण महत्त्वपूर्ण गोष्ट अशी आहे की तटागटात वाटलेली बीजेपी यावेळेस एकाच मंचावर दिसत असल्याची मोठी चर्चा. तो हा कार्यक्रम कोणता आहे तो?
सत्कार आणि स्वागत करावं अशी त्यांना विनंती करतो.
आणि माझे दोन शब्द बोलण्याच्या आधी अध्यक्षांनी मला सांगितलं की Gadrel साहेबांच्या पदाची घोषणा करायची आहे, तर त्यांना जिल्हा ग्रामीणचं उपाध्यक्षपद आज आपण Gadrel साहेबांना देत आहोत, तर सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करावं.
आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येत आहे की शहरातलं जाणं मानं म्हणजे शक्ती फाउंडेशनच्या माध्यमातून ज्यानं शहरात विविध उपक्रम राबव राबवले असे ऍडव्होकेट प्रमोदसिंगजी Gadrel गेले पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचं जिल्हा उपाध्यक्ष हे पद दिला गेलं आहे. गेल्या काही कालखंडापासून जर विचार केला तर हे पद थोडंसं डामाडोल अवस्थेत होतं, हे सारेलच माहीत आहे. पण आज अखेर सर्वच्या सर्व भाजपचे कार्यकर्ते एका तळावर बसले आहेत आणि या माध्यमातून आज जे ब्रेकिंग न्यूज अचलपूर परतवाडा शहरासाठी येत आहे की सुप्रसिद्ध असणारे व्यक्तिमत्व प्रमोदसिंगजी Gadrel येईल भारतीय जनता पार्टीचा जिल्हा उपाध्यक्ष केला. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या डोळ्यापुढे ठेवून भारतीय जनता पार्टीनं हे नक्कीच पाऊल उचललं असेल असं मला वाटते. पण याच्यानं या ठिकाणी असणारी जे एक खास शक्ती आहे, या शक्तीच्या माध्यमातून प्रमोदसिंगजी Gadrel अचलपूर परतवाडा शहरात आजूबाजूच्या इकडे ओळखले जाते, त्या शक्तीचा नक्की फायदा भारतीय जनता पार्टीला होते का हा येणारा टाइम सांगेल. पण आजच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येत आहे की ऍडव्होकेट प्रमोदसिंगजी Gadrel यायले भारतीय जनता पार्टीचं उपाध्यक्षपद जे जिल्हा जिल्हाध्यक्ष अनिलजी बोंडे यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आलं आहे.